तामिळनाडू आणि केरळच्या किनारी भागाला हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केला आहे. या दोन्ही राज्यांच्या समुद्रात मोठ्या लाटा उसळण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मुंबईच्या समुद्रातही येत्या छत्तीस तासांच्या कालावधीत म्हणजेच आजपासून उद्या रात्री साडे अकरा वाजेपर्यंत अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी समुद्रात जाणं टाळावं आणि यंत्रणांना सहकार्य करावं, तसंच मच्छीमार बांधवांनी योग्य दक्षता घ्यावी असं आवाहन मुंबई महानगरपालिकेनं केलं आहे. हवामान विभागानं दिलेला हा इशारा लक्षात घेता समुद्र किनारपट्टी परिसरात तसंच सखल भागांमध्ये या उसळणाऱ्या लाटांचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. किनारपट्टीवरील मच्छीमार बांधवांनी या कालावधीत किनाऱ्यावर सुरक्षित अंतरावर बोटी ठेवाव्यात, जेणेकरून उसळणाऱ्या लाटांमुळे एकमेकांना धडकून बोटींचं नुकसान होणार नाही. तसंच समुद्रात मच्छीमारी करताना खबरदारी घ्यावी असं आवाहनही करण्यात आलं आहे. जाणून घेऊयात हवामान वृत्त. पश्चिम बंगाल, तेलंगण, कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा, झारखंड, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, सौराष्ट्र, कच्छ, पश्चिम राजस्थान आणि तामिळनाडूच्या काही भागात येत्या दोन दिवसात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कर्नाटक, तामिळनाडू, पुद्दुचेरी, कोकण, केरळ, आसाम, मेघालय आणि त्रिपुरामध्ये हवामान उष्ण आणि दमट राहील. तसंच येत्या पाच दिवसात ईशान्य भारतात विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. राज्यातल्या अनेक भागात उष्णतेचा कहर सुरूच आहे. वर्धा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे रस्ते निर्मनुष्य झाले आहेत. आज मालेगाव येथे सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये सोसाट्याचा वारा आणि विजाच्या कडकडाटासह हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट परिस्थिती राहील असाही अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. पाहूया तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान पंचवीस, नागपूर बेचाळीस बावीस, पुणे चाळीस एकवीस, छत्रपती संभाजीनगर बेचाळीस सव्वीस, नाशिक एकोणचाळीस बावीस, कोल्हापूर एकोणचाळीस एकवीस, रत्नागिरी तेहतीस तेवीस, सोलापूर त्रेचाळीस सव्वीस आणि अमरावती कमाल चव्वेचाळीस तर किमान तेवीस अंश सेल्सिअस.